नमस्कार मित्रांनो, मी तुषार, मी तुमचं स्वागत करतो महामनी सोशलच्या गोष्ट पैशांची या स्पेशल सिरीजमध्ये. आज आपण बारामतीमधील प्रसिद्ध the mini vlogger आणि व्यावसायिक Baramaticha Dabbewala म्हणजेच अभिषेक सोनवणे यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचा व्यावसायिक होण्याचा आणि इन्फ्लुएन्सर होण्याचा प्रवास कसा होता. चला अभिषेक, तुमचं स्वागत आहे आपल्या महामनी सोशलमध्ये.
हां.
सगळ्यात आधी मला हे सांगा, हा जो आपला व्यवसाय आहे मेसचा, ह्याची जी संकल्पना आहे ही सगळ्यात आधी डोक्यामध्ये कशी आली?
हां. हं. तर डोक्यामध्ये एक सिनारिओ होता, की बाबा आपल्याला बिझनेसच करायचा आहे.
हम्म.
पण हा करायचा ह्या डोक्यात नव्हतं. पण जेव्हा माझे मित्र जवळपास होते सगळे कॉलेजचे वगैरे, तेव्हा त्यांच्याशी बोलणं झालं तर ते आम्हाला म्हणले, की म्हणजे आमचं जेवणाचे हाल होत आहेत.
हम्म.
जेवायचे त्यांना चांगलं जेवण भेटत नाही, घरगुती असं तसं. मग त्यांची कुठेतरी नीड होती चांगल्या जेवणाची, घरगुती जेवणाची.
हम्म.
मग मी विचार केला, की आपली आईसुद्धा चांगलं जेवण बनवते. मग आपण ह्या गोष्टी करू शकतो. मग स्टेप बाय स्टेप मी स्टार्टिंगला एक 4-5 डबे घेतले त्यांच्या मित्रांचेच आणि त्यातूनच मग मम्मीला सुद्धा म्हणलं, की थोडं जॉब सोड, स्टॉप कर आणि घरी राहून जॉब करू शकतो. म्हणजे ते आपण टिफिन करूया. मग त्याच्यातून आपण ते संकल्पना केली, की मग तो रिस्पॉन्स चांगला भेटत गेला पुढे, पुढे, पुढे.
हम्म.
मग 4चे 5 झाले. 4 लोकांनी 8 लोकांचे. मग 8 लोकांना आवडलं. पहिले 6 महिने समजत नव्हतं कसं करायचं, काय करायचं ते.
हम्म.
हेच चाललं होतं, की पैसे यायचे आणि जायचे. फक्त मी खर्च करायचो.
हम्म. हम्म.
पण ते मॅनेजमेंट होतं ते मनीचं, ते आपल्याला समजत नव्हतं. कसे मॅनेज करायचे, कसं नाही ते. मग ते 6 महिने पूर्ण ह्याच्यातच गेले. फक्त 6 महिने थांबलो. मग 6 महिन्यानंतर समजलं कसं करायचं, कसं नाही ते.
ओके.
मग ते हळूहळू मी सुरू केलं.
बारामतीमध्ये तुमची आणखी एक ओळख आहे, नाही का, मिनी व्लॉगर म्हणून.
बरं. हं.
इकडे तुम्ही कसं गेला, म्हणजे ॲज अ इन्फ्लुएन्सर म्हणून प्रवास तुमचा कसा सुरू झाला?
हं.
म्हणजे आधी बिझनेस चालू झाला की आधी तुम्ही सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होता, किंवा हे ट्रान्झिशन कसं झालं?
हां. हं. म्हणजे बिझनेस पहिल्यापासून होता आपला.
हम्म.
फक्त जे मी करत होतो, ते असं वाटायचं की कुठे ना कुठे, की हे फक्त माझ्या लाईफमध्येच घडतंय.
हम्म.
रोज उठून तेच काम करायचो, तेच रस्त्याने जायचो, तेच सगळे डबे वाटायचो, तेच कष्ट करायचो, तेच घर सांभाळायचो. म्हणजे कमी वयामध्ये जबाबदाऱ्या मीच घेत होतो असं मला वाटायचं एकट्यालाच. मी एकटाच करतोय.
हम्म.
मग जेव्हा मी व्हिडिओ चालू केले, मला असं वाटलं की ही गोष्ट मी लोकांपुढे मांडतो.
मग त्यांच्या मनामध्ये ह्या गोष्टी आहेत का, त्यांच्यासोबत हे घडतंय का, का फक्त माझ्यासोबत हे घडतंय, मला बघायचं होतं. मग मी पहिल्यांदा सुरू हळूहळू केले, दाखवायला लागलो मी हे करतो ते करतो. पण लोकांना ते आवडलं नाही. नंतर विचार केला की जे लोकांना प्रॉब्लेम येतात ते आपण करून बघू, मला जे येतात ते पण करतो, ते पण त्यांना येतात ते पण करतो.
हं.
मग मला जे वाटत होतं की बाबा मला सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत काय त्रास होतो, एक मिडल क्लास पोराला जो सांभाळतो सगळ्या गोष्टी सगळ्या करून, मग मी ते लिहित गेलो. मग ते लिहिल्यानंतर मी पहिला मला वाटतं पहिला माझा व्हिडिओ होता, ब्लॉग होता जबाबदारी.
हं.
तर तो मी लिहिला. त्याच्यामध्ये मी सगळं लिहिलं होतं की तुमचं जबाबदारी, तुमचं वय, रंग, जात पात किंवा उंची काय बघत नाही, ते एकदा आली की तुमच्या येते नाही का, असं ते लिहिलं होतं मी त्याच्यामध्ये.
हं. ओके. म्हणजे पूर्ण तुम्ही स्क्रिप्टिंग केलं होतं पहिलं?
हो, स्क्रिप्ट लिहिली होती पूर्ण. पण स्क्रिप्ट लिहिली, मग माझं ते म्हणजे दाखवायचं काय हा प्रश्न होता.
हं.
मग मला वाटलं की आता दाखवण्यापेक्षा आपण एक काम करू की आपण जे उभं राहून सांगण्यापेक्षा आपण एक काम करू, जे आपण करतोय उठण्यापासून ते झोपल्यापर्यंत जे कष्ट करतोय, धुतोय, डबे वाढतोय किंवा आणतोय, उठून काय करतो काय काय नाही करतोय, या सगळ्या गोष्टी मी क्लिप घेत गेलो, ते जोडल्या आणि ते दिनचर्या आणि माझे स्क्रिप्ट हे ॲड केलं. मग ते स्क्रिप्ट लोकांना आवडली, ते दिनचर्या आवडली लोकांना, ते काम करायची पद्धत ते आवडली.
हं. आपला हा जो बिझनेस आहे याला साधारण किती वर्ष झाले आता?
मी 22 पासून करतोय. माझ्या आतापर्यंत मला वाटतं ह्याला आता 3 महिने झाली टाकलेला, आणि घरून करत होतो 2.5 वर्ष झाले, 2.5 28 महिने झाले असतील.
हं, हं. म्हणजे गाळा घेऊन चालू करण्याच्या आधी तुम्ही प्लॅनिंग कसं केलं ह्या गोष्टीचं?
हे प्लॅनिंग जेव्हा बिझनेस घरून चालू केला होता त्याच्या 12 महिन्यानंतरच प्लॅनिंग केलं होतं मी की आपण सुद्धा एक मोठं काहीतरी ब्रँड तयार करायचा.
हं.
पण कसं होतं, घराची परिस्थिती किंवा घरची financial कंडिशन खूप वीक होती, मग सपोर्ट नव्हता आपल्याला.
हं. हं.
मी म्हणजे एकटाच आहे आणि घरचं असं मला भेटत नव्हतं काय की बाबा हा मी आहे किंवा लोन्स वगैरे काय गोष्टी होत्या, ते मला भेटण्याचे चान्सेस खूप कमी होते.
हं.
पण नंतर विचार केला की हे जे घरून करतो ह्याला लाईफ नाही आहे खूप मोठी, ह्याला आपण याचं रूपांतर आपण मोठं केलं पाहिजे, लोकांमध्ये सुद्धा आपले एक सर्व्हिस आहे ती लोकांना पोहोचली पाहिजे, अजून लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे.
हं.
मग मी विचार केला, आमच्या मित्रांनी आम्ही दोघांनी असं विचार केला, नाव तयार केलं. नाव केल्यानंतर मग मला स्वतःचाच मी असं व्हिडिओ काढत होता, माझा लोगो दिसला मला की मी जी व्हिडिओ एडिटिंग करताना ब्लॉग एडिटिंग करतो तेव्हा मला दिसला, मी असं पिशवी घेऊन चाललोय तेव्हा ती मी असं एडिटिंग करताना दिसलं की माझा हा फोटो आहे आणि हा फोटो खूप युनिक आहे.
हं. प्रेम.
ह्याला मी बघितलं, ज्या दृष्टिकोनाने बघितलं त्या दृष्टिकोनाने त्यांनी पण बनवला. मग तो लोगो आपला तयार झाला.
हं.
मग तो लोकांना सुद्धा एवढा आवडला की असं वाटलं लोकांना की मी थीम तयार करतोय, पण ते आपला लोगो होता, आपलं नाव पण आपण युनिक तयार केलं.
हं. हं.
मग ते मी म्हणलं आता काय झालं तरी आपल्याला रिस्क घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे. आपण लोन वगैरे काढलं बँकेचं आणि बँकेचं लोन काढून मग आपण बिझनेस चालू केला.
बँकेत लोन साधारण कितीपर्यंत काढलं तुम्ही?
बँकेचं लोन मला भेटत नव्हतं, मॉर्गेज काय नव्हतं याला.
हं. हं.
5 लाखाची मग आपली डिमांड होती, पण त्यांनी आपल्याला 3 लाखाचं केलं.
बरं.
3 लाखाचं पण झाल्यानंतर त्यांची फी, प्रोसेस फी वगैरे सगळे जाऊन हातात भेटले 2.5 लाख रुपये.
हं.
मग 2.5 लाख रुपयामध्ये मी एवढा सगळं सेटअप उभं केलेलं आहे.
2.5 लाखामध्ये कसं तुम्ही म्हणजे प्लॅनिंग कसं केलं सगळं डिवाइड इंटेरियर असेल?
प्लॅनिंग असं होतं की मला जास्त फोकस होता की जे पण मी बनवेल ती मी बनवेल, आई तर काय आणणार नाही. मग जे लोगो असेल किंवा ती सुद्धा असेल, तर ते असं म्हणतात ना की जो करतो त्याला ऑटोमॅटिकली मार्ग फुटतात.
हं.
मग ते मी जेव्हा इथं आलो तेव्हा मला गाळा भेटत नव्हता, मग आपला हा भेटला.
हं.
मग विचार आला की आता तिथून इथं येतोय, चालेल का नाही, पण विचार होता की आपण करू शकतो भाडं.
हे सगळं तुम्ही मॅनेज कसं करता की बाबा तुमचं इन्कम असेल, आउटकम, आउटगोईंग, ह्या सगळ्याचं म्हणजे गणित कसं आहे तुमचं महिन्यात?
हे मॅनेजमेंट कसं असतं, आपण आपल्या खिशातला पैसाच लावावा लागतो, येणारा पैसा ठेवावा लागतो, मग सगळी बेरीज करायची, खर्च पैसा मायनस करायचा, प्रॉफिट करायचा, मग टक्केवारी तुमचा सगळं निघतं.
हं. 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 बिझनेस चालू करताना म्हणजे कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे?
फूड म्हणल्यानंतर हायजीन, स्वच्छ, तुमचं जे असेल ते बाबा सर्व्हिस असेल, चव असेल, सगळ्यामध्ये चव आहे.
हं. हं.
चव पहिल्यांदा तुम्हाला चव ही महत्त्वाची. चव जर चांगली नसेल मग तुम्ही घरगुती द्या किंवा थोडी एक्सपेन्सिव्ह द्या, पण तुमची चव महत्त्वाची.
हं.
चव असेल तर लोक फिरून तुमच्याकडे येणार. आपल्याकडे काय वेगळं आहे, आपल्या मेसमध्ये काय वेगळं आहे किंवा तुझ्या दुकानामध्ये काय वेगळे आहे 10 लोकांपेक्षा, हे महत्त्वाचं आहे.
हं.
मग ते तुला ते इन्व्हेस्टमेंट त्याला करावं लागणार, मग ते कशी करतो ती आपल्यावरती आहे.
म्हणजे आपण जर आज बारामतीमध्ये बघितलं, भरपूर मेसेस आहेत.
हां, बरोबर.
मग आता तुम्ही पण चालू केली, मग तुम्हाला काय वाटतं की तुम्ही ही मेस चालू करताना कोणत्या गोष्टीचा तुम्ही विचार केला की आपल्यामध्ये कोणती गोष्ट वेगळी पाहिजे म्हणून?
सगळ्यात प्रथम हे होतं की मी खूप जागा जेवण केलं, बघितलं, बाहेरून बघितलं, आतून बघितलं.
हं.
मला एक गोष्ट कॉमन दिसली ती म्हणजे की धूर.
हं.
तुम्ही बघितलं असेल की मेस म्हणजे एक धूर खूप असतो. धूर, आपण जेवत असतो आणि धूर येतो, डोळ्यामध्ये जळजळ होत असतं आणि त्या जळजळने आपण जेवण करू शकत नाही आणि ते जळजळ होत असतं.
हं.
मग माझ्या डोक्यात पहिल्यांदा कल्पना होती की सगळ्यात पहिल्यांदा आपण एक्झॉस्ट असतो तो मोठा लावायचा, जेणेकरून धुराचा बाहेर काही संबंध राहिला नाही पाहिजे, तो बाहेरच गेला पाहिजे, ते दूर होतं.
हं. हं.
दुसरी गोष्ट म्हणजे सिटिंग अरेंजमेंट. ही सिटिंग अरेंजमेंट कुठंच नाही, अशी मेसमध्ये कुठंच नाही. किंवा लाईटिंग असेल किंवा माझा बोर्ड असेल किंवा बसायची सिस्टम असेल, सॉंग्स असतील किंवा काय, ह्यात जे ॲटमॉस्फिअर आहे ह्या सगळ्या गोष्टी मला आधीच मी हे करायच्या आधी इथं केल्या होत्या की असं तयार करायचं की मेस हा कन्सेप्ट कुठंच नाही आहे, तसं मी करणार.
हं. हं. Baramaticha Dabbewala हे जे नाव आहे हे एक चांगलं आणि युनिक नाव आहे. हे नाव कसं तुमच्या डोक्यामध्ये आलं बिझनेससाठी?
जसं आमचा विचार झालं की आपण असं काहीतरी वेगळं नाव देऊ जे कुठंच नाही आहे, पण आपलं काय आहे, आपल्याकडे काय युनिक आहे हे बघितलं पाहिजे लोकांनी. आपलं एक ब्रँड लोगो झाला पाहिजे, लोक इथं आल्यानंतर फोटो काढून गेले पाहिजेत, इथं जेवतोय, हा कुठे लोकेशन झालं पाहिजे, लँडमार्क झाला पाहिजे.
हं.
त्यामुळे नाव तयार केलं आपण. एक डबेवाला तर मी ऑलरेडी बनवलं होतं डबेवाला, फक्त त्याला ॲड करायचं होतं. मग आम्ही MH 42 डबेवाला असं डोक्यात आणलं, MHB डबेवाला सुद्धा डोक्यात आलं. नंतर विचार केल्यानंतर आलं की Baramaticha Dabbewala असं करू, ते नाव एकदम सूट झालं.
हं.
आपल्या मेसमध्ये अशी तुम्ही म्हणजे कोणत्या गोष्टींची काळजी घेताय की आपली चव ही चांगलीच राहिली पाहिजे आपल्या जेवणाची?
चांगलं आहे. मेस म्हणजे लोकांच्या वेगळं काय करत नाही मी, किंवा म्हणजे म्हणजे मम्मीला मी त्यांना तिला एकच गोष्ट सांगतो की त्याच्यामध्ये तुला एक्स्ट्रा 10 मसाले वापरायचे नाहीत किंवा एक्स्ट्रा ग्रेव्ही वापरायचे नाही आहे.
हं. हं. हं.
जे तुला जमतं, कांदा टमाटा जे तुला जमतं तेच बनव.
हं.
त्याच्यामध्ये फक्त वापर नाही करायचा सोड्याचा आणि एक्स्ट्रा मसाल्यांचा.
हं.
एकदम घरगुती पद्धतीचे जेवण बनवायचं. आता प्रत्येकाच्या आई जेवण बनवते तेच जेवण बनवायचं.
हं.
म्हणजे आम्ही ह्या मेस चालू करायच्या आधी मी मसाला बनवला होता, मला वाटतं 4 का 5 किलो काय ते बनवला होता.
हं.
तर मला वाटतं तो अजूनही आमचा चालू आहे.
हं.
म्हणजे एक्स्ट्रा मसाला टाकायची गरज नाही आहे. 10 चमचे 5 चमचे 3 चमच्यामध्ये आमचं काढून होते. मग त्या हिशोबाने आम्ही मसाला बनवला आहे आणि त्याच्या गोष्टी तो वापरल्या आहेत त्या मसाल्यामध्ये.
आपला जो बिझनेस आहे ह्याचा एक महिन्यात साधारणपणे खर्च आणि नफा ह्याचं गणित कसं आहे सध्या?
आपलं भांडवल हे कमी पाहिजे. कमी म्हणजे की आता तुमचा दिवसाचा समजा बिझनेस 10,000 आहे, 10,000 तर खर्च एक 6,000 आसपास पाहिजे.
हं. हं. हं.
4,000 रुपये तुम्हाला राहिले पाहिजे. जर खर्च होत असेल 9,000 रुपये, 1,000 रुपये तुम्हाला राहत आहेत तर तुम्ही काम केलेलं चांगलं.
हं. हं.
हां, ह्या तुमचं मी बेसिक सांगतो स्टार्टिंगचा.
बरोबर.
तर तुम्ही दिवसाला स्टार्टिंगला तुम्हाला 5,000 होतोय, तुमचा खर्च 4,000 असेल, 1,000 रुपये तुम्ही भेटत असेल, काय अडचण नाही.
हं.
पण हा वाढत जाणार, वाढत गेला पाहिजे हा ग्राफ. फक्त की तुमचा खर्च 2,000 आणि तुमचा इन्कम पण 2,000 हे नाही झालं पाहिजे.
हं.
हे झालं की मग बिझनेसमध्ये तुमचा नफा होण्यापेक्षा तोटा जास्त होतो.
हं.
त्याच्यामुळं भांडवल गुंतवलेल्या एक 40% 30% आपलं भेटलं पाहिजे.
हं.
तर तुम्ही जर काम करून पण तेवढे कमवत असाल तर भेटत असतील आणि बिझनेस करून पण तेवढे भेटत असतील, मग तुम्ही एवढं कष्ट करायची काय गरज आहे? मग तुम्ही तिथे गेलं तर काय अडचण नाही, काम केलं तर काय अडचण नाही.
मग हा बिझनेस चालू केल्यानंतर आपल्याकडे आता किती लोकं काम करतात की ज्यांना आपण रोजगार देतो?
आता मी आणि मम्मी सोडून 3 जण आहेत आपल्याकडं.
हं.
एक लेडीज आहे पण त्या घरी गेली, म्हणजे असे 3 लेडीज आणि एक मुलगा आपल्याकडे आहे, म्हणजे 4 जण झाले.
हं. हं.
मी आणि मम्मी पकडून आम्ही 6 जण आहे. मी शक्यतो नसतो पण हे मम्मी पकडून 5 जण आहे.
हं.
तर आठवड्याला आपण पेमेंट ठेवलेलं.
बरं.
म्हणजे कसं की तुम्ही जर 30 दिवस त्यांचं पेमेंट काढलं, म्हणजे ही पद्धत चुकीची असेल बरोबर असेल ही नंतरची गोष्ट आहे, पण माझ्या दृष्टिकोनाने ही बरोबर का वाटते मला, कारण की आता 3 लोक आहेत, 3 लोकांचे 10-10 हजार 30,000 झाले 30 दिवसाचे.
हं. हं.
मग 30,000 एकट्ठा आपल्याकडे येत नाहीत, कधी कधी नसतात आपल्याकडे देण्यासाठी.
हं.
मग त्यामुळे एक डोकं लावलं की सोमवार टू रविवार हे 7 दिवस आहेत, 7 दिवसाचं पेमेंट यांचं काढायचं, त्यांचे 3-3 हजार रुपये आपण देऊ शकतो.
हं.
जाहिरातीमागे किंवा एखाद्या प्रमोशन मागे साधारणपणे किती रुपये मिळू शकतात?
आता ते प्रत्येकाच्या पेजवरती डिपेंड असतं. आता त्यांचा कॉन्टेंट कसा आहे.
हं. हं.
आता काही लोकांचा कॉन्टेंट जनरल नसतो, म्हणजे जनरल म्हणजे की बाबा उभं राहणार, काही बोलणार, काही करणार, फॉलोअर्स असतात, पण त्या माणसाला त्या व्यक्तीच्या व्हिडिओला लाईक नसतात, शेअर नसतात, कमेंट नसतात, ते एक एंगेजमेंट नसते आपल्या ऑडियन्ससोबत.
हं. बरोबर. हं.
ते आपल्या व्हिडिओला आहे, आपल्या पेजवरती आहे.
हं. बरोबर.
लोकांच्या 10,000 व्ह्यूजवरती आपल्याला 1200 लाईक्स असतात किंवा 100K views आल्यानंतर आपल्याला एक 11K 12K likes असतात आपल्या व्हिडिओला, कमेंट असतात, शेअर असतात, ते अजून नवीन एक ऑप्शन ते असतं.
हं. हं.
म्हणजे ब्रँडसुद्धा बघताना त्या गोष्टी बघतो की बाबा ह्याच्या व्हिडिओवरती ॲक्च्युली जेन्युइन ऑडियन्स आहे.
रिपोर्ट. बरोबर. हं.
मग जे आपण बोलल तो एक अमाऊंट असते, ते अमाऊंट द्यायला तयार असतं ब्रँड, म्हणजे ठराविक अमाऊंट. आता आपण एका ब्रँडकडनं 45-40 हजार रुपये त्यांना डिमांड करतो, मग ते बार्गेनिंग होऊन ते अमाऊंट एक ठराविक येते आणि आपल्याला पण ते पटते, त्यांना पण ते पटते आणि त्यामध्ये काम होतं.
हं. त्या दोन्हीमध्ये बॅलन्स कसं करता किंवा ते होतं का बॅलन्स किंवा ते खूपच ओढून ताणून बॅलन्स करावं लागतं?
हां, आता जास्त लक्ष मला इकडे द्यावं लागतं.
कसं होतं?
नवीन बिझनेस आहे, अजून ह्या लोकांना अनुभव नाही आहे, जे लोक पण आहेत त्यांना.
हं.
आता मला अनुभव आहे, त्यामुळे मला जास्त लक्ष घालावं लागतं उठल्यापासून ते झोपेपर्यंत. शारीरिक कष्ट नाही आहे, पण मानसिक कष्ट जास्त द्यावं लागतं मला आता.
हं.
मग त्या गोष्टी दिवसभर मला कुठं जाता येत नाही किंवा काय करता येत नाही. फोनवर जरी असेल किंवा इथं जरी असेल तरी मी करत असतो. मग जो माझा दुसरा आहे प्रोफेशन की बाबा मिनी ब्लॉगर म्हणून असेल किंवा जे कॉन्टेंट बनवतो मी, त्यासाठी मला रात्री मग घरी गेल्यानंतर 11-12 वाजताचा वेळ भेटतो.
हं. हं. हं.
मग तिथून मी सुरुवात करतो 3-3:30 वाजेपर्यंत माझ्या त्या गोष्टी चालतात.
रात्री पहाटे 3:30 वाजले.
एडिटिंग हा रात्री पहाटेपर्यंत एडिटिंग असेल, व्हॉइस ओव्हर असेल, कारण काय होतं दिवसभर सुद्धा खूप क्राऊड असतो. आणि माझं घर एक असं खाली आहे ना, बैठं घर आहे, रो हाऊस आहे, तर घरापुढे रोड आहे, त्यामुळे कंटिन्यू दिवसभर गाड्या असतात.
हं, हं. हं, हं.
मग एक 2च्या आसपास 3च्या आसपास गाड्या सगळ्या थांबतात, मग तो आवाज पण नसतो, म्हणजे पीस भेटतो त्यावेळेस मग ते होतं. मग 3-3:30 वाजता ते गोष्टी करून मग सकाळी 8 वाजता मग व्हिडिओ मी पोस्ट करतो.
आपलं जे सोशल मीडियाचं अकाउंट आहे नाही का, the mini vlogger म्हणून, हे याच्या मागे काय संकल्पना होती ह्या अशा नावाच्या मागं?
द म्हणजे एक आणि मिनी ब्लॉगर एकच मिनी ब्लॉगर, म्हणजे माझ्यासारखा एकच.
हं. ओके. जवळपास किती व्हिडिओ झाले असतील तुमच्या आतापर्यंत?
आतापर्यंत 350 मधले असे वेगळे पकडता 300 पकडा, 300 व्हिडिओ बनले
300 व्हिडिओज एका वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये.
एका वर्षामध्ये, 12 महिन्यामध्ये
हे जे ब्लॉगिंगचे जे व्हिडिओज आहेत, हे व्हिडिओज बनवण्याच्या मागं म्हणजे भरपूर आयडियाज आहेत.
आहे माझ्या.
त्या आयडियाज येतात कशा, सुचतात कशा?
मग तेच मी रोज ज्या गोष्टी अनुभवतो आणि पहिले अनुभवल्यात लहानपणापासून, त्याच गोष्टी मी व्हिडिओमध्ये स्क्रिप्टमध्ये उतरवतो.
हं. आत्ता आपण जर बारामतीमध्ये बघितलं किंवा आसपास बघितलं, भरपूर कंटेंट क्रिएटर्स आपल्याला असे तयार होताना दिसत आहेत. मग असे जे कंटेंट क्रिएटर्स आहेत की म्हणजे कंटेंट बनवण्यासाठी नाही का भरपूर हा प्रयत्न पण करतात आणि तो बनवण्यासाठी भरपूर असा टाइम पण लागतो.
प्रयत्न करतात लागतो मग.
मग हे पुढं सस्टेन होण्यासाठी किंवा हे पुढं कंटिन्यू त्यांना करण्यासाठी त्यांना आर्थिक दृष्टिकोनातून आपण काय सल्ला द्याल?
हां, तुमच्यामध्ये जे आहे ते लोकांना दाखवा, लोकांना ते आवडणार. जर एखादा कॉपी करतोय आणि तर तुम्ही जर कॉपी करत असाल तर लोक म्हणणार त्याच्याकडे आम्ही ते बघतोय, तुझ्याकडे काय आहे ते. आणि सातत्य लय महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्याकडे सातत्य नसेल तर मग तुम्ही म्हणजे ह्या क्षेत्रात नाही, कुठल्या क्षेत्रात जाऊ शकत नाही पुढे. म्हणजे स्टार्टिंगला मला कोण म्हणजे सपोर्ट करत नव्हतं, म्हणजे माझ्या भाषेवरती माझ्यावरती हसायचे, म्हणजे मी शब्द वापरायचो, मग काय आता काय करायचं, मग हे झालं काय राव, असं शब्द वापरायचो मी. पण त्या शब्दाला लोक चिडवायचे, मित्र किंवा काय घरातले असतील किंवा काय. माझा दुसरा अकाउंट आहे, पर्सनल अकाउंट, त्या अकाउंटवरून मी माझ्या दुसऱ्या अकाउंटवरती मेसेज करायचो, माझ्या स्टोरी रिप्लाय करायचो की तू कर, तू करणार एक दिवशी काहीतरी करणार. माझ्याकडे अजून ते स्क्रीनशॉट आहेत मी काढून ठेवले की मी त्या अकाउंटवरून करायचो की नाही नाही तू लय मोठं करणार, काहीतरी नाव बनवणार, वेगळी तुझी आयडेंटिटी असणार, असं म्हणजे मी स्वतःच बनवलं आणि स्वतःला सावरायचं. मग ते मला अजून आठवतं की मी त्यावेळेस स्वतःला नसतं स्वतः सपोर्ट केला तर आज मी इथपर्यंत नसतो आलो.
आज भरपूर क्रिएटर्स असे आहेत की नाही का ज्यांना सुरुवातीला चांगले व्ह्यूज भेटतात, चांगला रीच भेटतो आणि अचानक त्यांचा रीच कमी होतो. असं तुमच्या बाबतीत काही झालंय?
माझ्या बाबतीत नाही झालं. म्हणजे मी एक जर्नी तयार केली. मला खूप लोक यायचे माझ्या जवळची, माझे मित्र, माझे भावंड मला सांगायचे की तुझ्या मागून तो आला आणि तुला पुढे गेला, तुझे फॉलोअर्स खूप वाढले. पण मला माहित होतं, विश्वास माझ्यावर होता की जे आपण जर्नी बनवतोय ते फिल्म टाईप झाले पाहिजे, की कसं केलं आणि कसं वर आला आणि कसं अजून ह्याच्यापेक्षा वर चाललोय. एक जर्नी बनवली मी, त्याच्यामध्ये मी कधीच असं दाखवलं नाही, दुसरं शो ऑफ केला नाही. जे बनवलं, जे रोज केलं आणि जे करून आलो तेच फक्त सांगून गेलो.
हा बिझनेस मोठा करायचा किंवा इथून पुढं आता विजन काय आहे, हे बिझनेस किती मोठा करायचा, काय करायचं?
म्हणजे मला पूर्ण महाराष्ट्रामध्ये तर करायचंच आहे, पण पूर्ण इंडियामध्ये म्हणलं तरी चालेल. कारण की जे माझ्यासारखी मुलं आहेत ज्यांना ॲक्च्युली करायचे काम गरज आहे आणि जे करतायत त्यांना योग्य सपोर्ट भेटत नाही. मग त्यावेळी त्याशी मुलं शोधून त्यांच्याशी बोलून, त्यांना भेटून, त्यांचं लोकेशन चेक करून त्या माणसाला बघून समजणार की आपल्याला तो करू शकतो नाही करू शकत. असे खूप जण आलेत माझ्याकडं त्यांच्यासाठी, पण त्या लोकांना बघितल्यानंतर मला समजलं की याच्यामध्ये 10 पैकी फक्त 3-4 जण आहेत जे करू शकतात. तर असे माझा प्रश्न मत असं आहे की जर माझ्या म्हणण्यावर एखादा 10 लाख गुंतवत असेल तर त्या व्यक्तीचे 10 लाख वाया गेले नाही पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं की एखादा बिझनेस वाढवण्यासाठी कर्ज घेणं हे कितपत चांगलं आहे किंवा कितपत योग्य आहे किंवा त्याचा वापर कसा केला पाहिजे?
म्हणजे जर कर्ज नाही घेतलं तर आपल्याला भांडवल भेटणार कुठून?
हम्म.
जर तुमचे असेल तुम्हाला वे येण्याचा, तुमच्या घरचे असतील किंवा कोण असेल तर तो खूप चांगला आहे. मग कर्ज काढण्यापेक्षा तो खूप तो घेतलेला कधी बरा.
हम्म.
तुमच्याकडे ऑप्शन नसतील तर तुम्हाला ऑप्शन हा कर्ज घ्यावाच लागेल. मग कर्ज पण आपण कितीपर्यंत घेतोय हे प्रत्येकाला माहिती असतं की माझी क्षमता 10 लाखाची आहे, माझी क्षमता 5 लाखाची आहे, माझी क्षमता 20 लाखाची आहे.
हम्म.
त्या क्षमतेत एवढंच घ्यायचं असतं. कारण माणसाची क्षमता 10 लाखाची घेतल्यानंतर माणसाची क्षमता 20 लाखाची होते.
हम्म.
पण तुम्ही जर स्टार्टिंगला 20 लाख घेत असाल तर मग तुम्ही खाली येता.
क्षमता ओळखायची कशी?
आता मी कमवतो 20,000 रुपये आणि मी 20 लाखाचं लोन घेतोय, तर ती क्षमता नाही ना आपली.
हम्म. हम्म.
तुम्ही 2 लाख रुपये घेऊ शकता 20,000 रुपये, तुम्ही 5 लाख घेऊ शकता 50,000वरती, 60,000वरती घेऊ शकता.
हम्म.
10 लाख तुम्ही EMI बी पडू शकता. मी किती कमवतोय आणि त्यातले मी देऊ किती शकतोय, माझा एक्सपेन्सिव्ह किती आहे, मी किती खर्च करतो, माझ्या स्वतःवरती किती खर्च करतो, घर भाडं किती, माझ्यावरती जबाबदारी किती आहे, या गोष्टी बघून आपण आपल्या गोष्टी केल्या पाहिजे. जबाबदारीवरती आणि आपल्या क्षमतेवरती आपण लोन काढला पाहिजे.
जे तुम्ही आधी स्वतःहून घरणं करत होता, तुमच्या आई आणि तुम्ही, त्यानंतर तुम्ही लोन घेतला आणि इथं बिझनेस चालू केला, यानंतर तुमच्या बिझनेसमध्ये फरक किती पडला? म्हणजे फायनान्शियली असेल किंवा अपग्रेड किती झाला?
आता घरून आम्ही जे करत होतो ते ठराविक अमाऊंट होती 30 डब्बे.
हम्म. हां.
त्या 30 डब्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय करत नव्हतो.
हम्म.
30 डबे झाले की ती पण शांत, मी पण शांत, बाकी ते फिरणं वगैरे किंवा काय गोष्टी असतील ते करत होतो. पण इथं जेव्हापासून आल्यापासून 30 डबे तर होतीच, एक्स्ट्रा लोक जेवायला लागली, एक्स्ट्रा ऑर्डर भेटू लागल्या, लोकांना कळायला लागले की ते भेटतंय, मग अजून दुसऱ्या ऑर्डर भेटतात.
हम्म. हम्म.
एका दिवशी कोणाचा बड्डे असेल किंवा कोणाच्या घरी कार्यक्रम असेल, ह्या ऑर्डर भेटतात. रिस्पॉन्सिबिलिटी वाढत जाते, म्हणजे आपली डिमांड लोकांची जास्त येते, मग आपण सप्लाय वाढवला पाहिजे.
हम्म.
मग ह्या गोष्टीचा फरक असतो घरून आणि गाळ्यामध्ये.
आधीच्या आणि आताच्या इन्कम मध्ये किती साधारण फरक पडला आपण, किती पर्सेंट?
ग्रोथ झाली, भरपूर ग्रोथ झाली.
हम्म.
पहिला इन्कम हा एक ठराविक होता, ठरलेला होता 30 डब्या 30 डब्यांचा.
हम्म. हम्म.
आता डब्यांचा इन्कम वेगळा आहे, ऑर्डरचा इन्कम वेगळा आहे, ताटांचा वेगळं इन्कम वेगळा आहे, ऑर्डर दुसऱ्या ऑर्डरचा इन्कम डेली जे ऑर्डर असतात त्याचा इन्कम वेगळा आहे, पार्सल असतं पार्सलचा इन्कम वेगळा आहे.
हम्म. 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 इथून पुढे तुमचा एक्सपांड करण्याचा प्लॅन कसा आहे मग?
ह्याला आपण एका गाळ्यामधून 3 गाळ्यामध्ये जायचं आपल्याला.
हम्म.
म्हणजे एका टायमिंग नाही म्हटलं तरी एक 100 लोक बसले पाहिजेत जेवायला बारामतीमध्ये.
ओके. आता किती लोक होतात साधारण?
आता साधारण 22 लोक बसतात, 22 तिथं 10, आतमध्ये 12, 22 म्हणजे 23 लोक बसतात एका टायमिंगला.
हम्म. हम्म. हम्म.
पण आपल्याला असं की 100 लोक एका टायमिंगला जेवले पाहिजेत अशी सिस्टीम करायची आपल्याला.
हम्म.
आता किचन वगैरे असेल, काय गोष्टी असतील, त्या सगळ्या गोष्टी बनवायच्या.
आपण आज जर पाहिलं की कंटेंट क्रिएशन हा सुद्धा एक म्हणजे याच्याकडे सुद्धा लोक बिझनेस पर्पजने बघतात. मग ह्याच्याकडं बिझनेस पर्पजने बघण्यासाठी किंवा ॲज अ बिझनेस म्हणून हे करण्यासाठी कोणत्या प्रकारचं प्लॅनिंग केलं पाहिजे?
तुमचा कंटेंट कुठला आहे त्या हिशोबावरती ब्रँड तुम्हाला अप्रोच करत असतो.
हं.
आता माझा मिनी ब्लॉग आहे. ब्लॉगिंग म्हणजे की दिनचर्या दिवसाची किंवा काय असेल सांगण्याची पद्धत असेल काय असेल.
हं, हं. हं.
मग मी हेअर त्याच्यामध्ये करू शकतो किंवा माझ्या घरातली वस्तू असतील ते करू शकतो.
हं. हं.
मग मी जर वर्कआउट करत असेल तर वर्कआउटच्या मला काय भेटत असतील तर त्या, किंवा फॅशनचं असेल फॅशनचं, स्किन केअर किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी हे असतं.
हं. हं. आत्ताची जी पिढी आहे, ह्या पण पिढीला बिझनेसमध्ये बिझनेस करण्याची किंवा एंटरप्रेन्योर होण्याची खूप जास्त इच्छा आहे.
इच्छा आहे.
मग अशा लोकांसाठी, अशा मुलांसाठी तुम्ही अशा अशा कोणत्या 2-4 गोष्टी सांगाल की त्या गोष्टी त्या बिझनेस करताना त्यांनी केल्या पाहिजे?
प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की मी बिझनेस केला पाहिजे आणि मी धंदा केला पाहिजे, मी लय मोठा होणार असं तसं.
हं.
पण जे गोष्टी तुम्हाला जे लोक तुम्हाला इन्फ्लुएन्स करतायत ॲक्च्युली की आम्ही फॉर्च्युनर घेतली किंवा आम्ही घर बांधलंय, आम्ही वर्ल्ड टूर करतोय, आम्ही freedom आहे, नोकरीला कमी दाखवताय किंवा काय करताय.
हं, हं. हं.
एक प्रॅक्टिकल विचार करता जर लोक प्रत्येक जणच बिझनेस करायला लागला तर मग नोकरी कोणी करायची?
हं.
काही लोक नोकरीसाठी बनलेले असतात आणि काही लोक बिझनेससाठी असतात. काही लोकांचा बिझनेसमध्ये म्हणजे 0% इंटरेस्ट असतो आणि काही लोकांचा नोकरीमध्ये 0% इंटरेस्ट असतो.
हं.
मग आपल्याला माहिती असतं की आपले बिझनेस करायचं का नोकरी करायची, हे आपल्याला समजलं पाहिजे आणि आपल्याला आपण स्वतःला इन्फ्लुएन्स झालं पाहिजे.
हं.
लोक करतायत आणि लोक सांगतायत ते खोटे पण आहे.
हं.
ॲक्च्युअल परिस्थिती वेगळी असते बिझनेसमध्ये, किती कष्ट असतं, किती येतात आणि किती जातात हे त्या बिझनेसमॅनला माहीत असतं.
हं.
बिझनेस म्हणजे पूर्ण पैसा खेळत असतो, नुसता खेळता, इकडून आला की इकडे देणे, इकडून आला की इकडे देणे, त्यात पैसा काढला जातो.
हं.
त्यात पैसा काढला पाहिजे.
हं.
तुझं काढता नाही आला तर मग तो बिझनेस नाही, नुसतं खेळवतोय पैशाला अर्थ नाही ना.
हं. हं.
आपल्यामध्ये काय आहे हे बघितलं पाहिजे. नोकरी करू शकतो का बिझनेस करू शकतो, असेल तर ओके, बिझनेस करा, नोकरी करा.
हं. तुमच्यासाठी पर्सनली सक्सेस म्हणजे काय?
freedom.
हं.
प्रत्येक जणच पैसा कमवतो, कोण नोकरी करून कमवतो, कोण दुसरं, पण आपण मानसिकदृष्ट्या किती मोकळे आहोत हे महत्वाचं आहे. आज मला वाटलं बाबा घरच्यांना घेऊन मला 10 दिवस कुठे जायचंय, लोकांच्या जायचंय किंवा निसर्गामध्ये जायचंय, ते freedom आहे का नाही आहे, तर मी ते सक्सेस असं काय उपयोग आहे.
हं.
माझ्या करोडो रुपयांनी माझ्याकडे पैसे आहेत आणि पैसे पण नाहीत, पण मी शांतच नाही आहे, मी सक्सेस नाही ना.
माणसाचं मानसिक सुख म्हणजे पैशाच नसतो, शांतता पण असते, की freedom असतं की बाबा हा मी आज खूप सुखी आहे, शांत आहे, सगळ्या गोष्टी केल्यात, सगळ्या गोष्टी आहेत, किंवा मी इकडे आहे, तिकडे आहे, ह्या गोष्टी सुद्धा असतात. त्या गोष्टी म्हणजे सक्सेस असतं. पैसा कमवणं म्हणजे सक्सेस नव्हे.
ओके, thank you, तुम्ही वेळ दिलात आम्हाला.
नाही. धन्यवाद.
ही होती Baramaticha Dabbewala म्हणजेच अभिषेक सोनवणे यांची गोष्ट. आणि अशाच अनेक गोष्टी तुम्हाला जर पाहायच्या असतील तर आमच्या महामनी सोशलच्या गोष्ट पैशांची या सिरीजला नक्की फॉलो करा आणि आमचं YouTube channel MahaMoney सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.